पुढची बातमी पाहूयात. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांसाठी आता एक मोठी बातमी आहे. पीओपी मूर्ती विसर्जनासाठी फडणवीस सरकार नवं धोरण आणणार आहे. मूर्ती विसर्जनासाठी नवं सर-, सरकार हे नवं धोरण आणणार आहे. त्यामुळे आता गणेश मंडळांसाठी ही आता आनंदाची बातमी आहे आणि अशी शक्यता सुद्धा सूत्रांकडून आता सध्या माहिती मिळते. सार्वजनिक गणेश मंडळांना धोरणात दिल्यास मंडळांना उंच पीओपीच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा सुद्धा करता येणार आहे. त्यामुळे आता गणेश मंडळांसाठी ही अत्यंत मोठी बातमी आहे. पीओपी विसर्जन मूर्ती संदर्भामधली एक अत्यंत दिलासादायक अशी बातमी म्हणता येईल. या संदर्भात अधिक माहिती देतोय आमचा प्रतिनिधी मनोज दाळकर आपल्या सोबत आहे. मनोज, नेमका आता मंडळ गणेशोत्सव मंडळांना सुद्धा आता दिलासा मिळणार असल्याचं आता बोललं जात आहे, का अधिकचे अपडेट्स आहेत या संदर्भात?
नक्कीच आपण बघितलं तर या ठिकाणी गणेशोत्सव मंडळाने एक दिलासा देखील पहिला आपण मिळालेला आहे. काल परवा या ठिकाणी आपण जो न्यायालयामध्ये जो मुद्दा होता पी ओ पी बाबत तो आपण मिळतो या ठिकाणी मूर्तिकारांना दिलासा मिळाला. त्यानंतर आता फडणवीस सरकार या ठिकाणी आपण मिळतं गणेशोत्सवासाठी मोठी बातमी ही मुंबईकरांसाठी आहे आणि यासाठी पी ओ पी मूर्ती विसर्जनासाठी फडणवीस सरकार आता नवे धोरण या ठिकाणी आणणार आहे आणि या आठवड्यात मूर्ती विसर्जन शासनाकडून नवीन धोरण आणण्याची शक्यता देखील आहे आणि या ठिकाणी खात्रीलायक सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे आपण मिळतं लालबागचा राजा असेल की मुंबईचा राजा असेल आणि तसे अनेक गणेशोत्सव मंडळ आहेत त्यांच्यासाठी एक मोठी दिलासा आणि या ठिकाणी आपण पी ओ पीची मूर्ती देखील या ठिकाणी प्रतिष्ठापना होणं, पी ओ पीची मूर्तीची प्रतिष्ठापना देखील गणेशोत्सव मंडळ करू शकतं. त्यामुळे कुठेतरी आता सरकार याबाबत कारण की वगैरे वारंवार प्रश्न निर्माण केले गेले होते आणि त्याबाबत सरकार कुठे सकारात्मक झालेली आहे आणि यासाठी आता सरकार फडणवीसांची आता आपण नवीन धोरण आखली जाते, जी मूर्ती पी ओ पीची विसर्जनासाठी नवीन काहीतरी धोरण या ठिकाणी आणणार आहे. तसंच प्राणप्रतिष्ठा देखील आपण मिळतं पी ओ पीची मूर्ती या ठिकाणी बसवू शकता असं देखील या ठिकाणी काहीतरी धोरण आणून केलं जाऊ शकतं.
नक्कीच हो
त्यामुळे मोठी बातमी ही गणेशोत्सव मंडळासाठी आहे, त्यामुळे आनंदाची बातमी.
नक्कीच त्यामुळे आता या संदर्भामध्ये आता सरकार कोणती कोणती पावलं उचलतं हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद मनोज, तू दिलेल्या अधिक माहितीबद्दल.